आज मराठी चित्रपट बॉईज या चित्रपटातील दोन्ही कलाकार आपल्या इथे आलेले आहेत आणि त्याचमुळे बदलापूरकरांचा आनंद हा गगनात मावेनासा झालाय. अर्थात अभिषेक सर आणि संजय जाधव सर यांच्या अंतर्गत आज बदलापूर शहरामध्ये सर्वात मोठी दहीहंडी पाहायला मिळते. तर आपण नवीन संवाद साधूया. सर्वप्रथम दादा, कसं वाटतंय आपल्यामुळे जे आहे सगळ्या नागरिकांच्या चेहऱ्यावर आनंद आलेला आहे? खरं.
नाही, खरं सांगायचं ना तर हे फार गुणी कलाकार आहेत आणि यांना मी गेल्या वर्षी बोलवणार होतो, परंतु बदलापूरमध्ये एक इन्सिडेंट झाल्यामुळे मी ते प्रोग्राम कॅन्सल केला.
बरोबर,
पण ठरवलं होतं की यावर्षी या दोघांना परत इकडे बोलवणार आपण, कारण हे यांचे चाहता वर्ग बदलापूरमध्ये प्रचंड आहे, आपण बघितलंय.
अगदी बरोबर.
आणि खरंच गुणी कलाकार आहेत दोन्ही आणि त्यांचे पिक्चर मी सुद्धा घरी सुद्धा ना 3-3, 4-4 वेळा त्यांचे मूवीज मी बघतो लावून. तर मलाही आवडतात ते, त्यांचा अभिनय आवडतो, त्यांचा अभिनय आवडतो, त्यांचा अभिनय आवडतो आणि एकदम निरागस अभिनय असतो त्यांचा.
खूप खूप छान वाटलं, कारण तुम्ही तरुणांना संधी देताय. खूप छान. मस्त.
त्यामुळे ते नेहमी मला तरी आणि माझ्या फॅमिलीला आवडतं, त्यामुळे माझे ते आवडते कलाकार आहेत दोन्ही.
वा. छान.
आणि आज ते बदलापूरमध्ये आले, त्यांच्या येण्याने बदलापूर मधलं वातावरण एकदम प्रफुल्लित झालेलं आहे. ते उत्साहित वातावरण बदलापूरमध्ये आज निर्माण झालं या दोघांच्यामुळे. ट्रॅफिक नसती तर हे एका तास आधी इथे पोहोचले असते आणि यांच्या अभिनयाचं लोकांना प्रत्यक्ष दर्शन झालं असतं आज.
बघायला.
म्हणजे त्यांनी त्या प्रकारे आपली कला सादर केली असती समोर.
बरोबर, अगदी बरोबर.
परंतु काही असो, ते त्यांच्या येण्याने आम्ही प्रसन्न आहोत, बदलापूर तर प्रसन्न आहे, बरं वाटतं.
छान, मस्त, धन्यवाद दादा. सर्वप्रथम खूप कमी वयामध्ये एवढं मोठं यश तुम्ही जे आहे संपादन केलंय. आज संपूर्ण बदलापूरकर इथे फक्त तुमच्यासाठी 6 वाजेपासून थांबलेले आहेत.
हो,
कसं वाटतंय बदलापूरकरांचा प्रतिसाद बघून?
आम्ही बॉईजच्या प्रत्येक सिनेमाचं प्रत्येक पार्टचं प्रमोशन करायला बदलापूरला नेहमीच येतो आणि आज स्पेशली इकडे येऊन खूप जास्त भारी वाटतं, कारण आम्ही नेहमी येतो तेव्हा जी एनर्जी मिळते बदलापूरकरांकडून तर ती म्हणजे अनकम्पेअर्ड असते, म्हणजे फारच भारी आम्हाला एक एनर्जी मिळते. आणि आम्हाला अजून चांगलं वाटतं की आमचा पुढचा सिनेमा करताना आम्ही वाट बघत असतो की प्रमोशनला इकडे कधी येतोय, कारण इकडे बॉईजवर प्रेम करणारे खूप आहेत. बॉईजच्या चारही भागांवर गाण्यांवरती प्रेम केलं बदलापूरकरांनी, त्यामुळे आम्ही इथं दरवर्षी येतो आणि दरवर्षी आम्हाला अजून मल्टिप्लाय होत जाणारा असा एक रिस्पॉन्स मिळत जातो. असं खूपच छान वाटतं आम्हाला.
आता परत कधी येणार आहात, कुठल्या प्रमोशनला?
आम्ही आता बॉईज 5 घेऊन येणार पुढच्या वर्षी.
बॉईज 5 6 काय पूर्ण सेंचुरी करायची आपण?
अरे जोपर्यंत बदलापूरकर प्रेम करतात तोपर्यंत आम्ही करणार बॉईज.
वा, क्या बात आहे, खूप सुंदर. बदलापूरकरांना तुम्ही नक्कीच सपोर्ट करा. चला आता बोलूया आपण आता. नमस्कार.
सगळ्यात आधी तर sir, thank you so much तुम्ही तुमच्या कॉम्प्लिमेंटसाठी, फार बरं वाटलं. आणि जसं पार्थने सांगितलं, बदलापूरकरांचं खूप आमच्यावर आधीपासून प्रेम राहिलंय बॉईज 1 पासनं, आणि आज सरांच्या दहीहंडी उत्सवात आलोय, त्यामुळे फार भारी वाटतंय. एवढ्या पावसात सुद्धा सगळे प्रेक्षक थांबलेत आणि अजून हंडीचा कार्यक्रम सुरू आहे, त्यामुळे त्यांची एनर्जी सुद्धा आम्हाला मिळाली आणि खूप छान वाटतं आता.
छान, अगदी बरोबर. नंतर देखील तुम्ही लवकरात लवकर यावा अशी आम्ही विनंती करतो.
नक्की नक्की, पुढच्याच वर्षी. <laughs>
छान.
नमस्कार. तरुणांना संधी देत आहात, आपण अनेक वेळा बघितलंय मराठी कलाकार खूप आहेत, परंतु तुम्हाला कसं सुचलं की आपण या दोघांनाच बोलवलं पाहिजे?
नाही, मी जसं काल पण तुम्हाला मी काय म्हटलं, सध्याची तरुण पिढी जी आहे, नुसतं जे लहान मुलं आहेत त्यांच्यापासून नव्हे तर वयस्कर जे आहेत, जे वयस्कर लोक आहेत त्यांच्यापर्यंत यांचा क्रेज आहे. आणि यांचे मी जसं म्हटलं, यांची परंपरा ती महाराष्ट्राची हास्य जत्रापासून, परत त्यांचे काय कोमेट्स आहेत त्यांचे, ते त्याच्यात सुद्धा काम करतात. आणि बॉईजचे जसे 4 पार्ट यांचे येऊन गेलेले आहेत आणि पाचव्याची मला वाटतं तयारी करतच आहेत ते. आणि मागच्या वर्षी काही कारणास्तव आपण सांगितलेलं रद्द केलेली आपण दहीहंडी, पण आम्हाला माहित होतं की बदलापूरकर आम्हाला एवढं म्हणजे दुप्पट पटीने आम्हाला प्रतिसाद देतील ही अपेक्षा आम्ही करतच होतो. आणि ते आपण बघताय संध्याकाळी 6 वाजल्यापासून ते वाट लावून थांबलेले होते की कधी येतील कधी येतील, पण शेवटी त्यांना बघून ते एक समाधान झाले, आम्हाला समाधान त्यातच आहे.
बरोबर, 6 वाजेपासून थांबले. आणि सगळ्यात जास्त फोन माझे आले ना दोघांना पण, दादांना, कधी येणार आहेत कधी येणार आहेत असं. बदलापूरकरांसाठी दोन शब्द काहीतरी सांगा ना.
बदलापूर आम्ही बॉईजचे पुढचे पार्ट करतो बदलापूरकरांसाठी, म्हणजे आम्हाला इकडे येता येईल, त्यांच्यासमोर प्रमोट करता येईल आणि आम्हाला त्यांचा सगळं प्रेम आणि आनंद घेता येईल.
धन्यवाद. जास्त वेळ न घेता आपण थांबूया इथे, आता त्या साईडने जाऊया आणि दादांशी बोलूया. बोला ना, कसं वाटतंय आज या ठिकाणी?
संजय जाधव साहेबांच्या हंडीमध्ये आम्ही येऊन सहभागी झाल्याबद्दल त्यांचे मनपूर्वक धन्यवाद.
धन्यवाद, thank you. वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
अजून एक बातमी करायची.
एकच मिनिट.
हरिश्चंद्राची म्हणजे हरिश्चंद्र थोरात.
अत्यंत उत्साहपूर्व वातावरण आहे आणि बॉईज मधील कलाकार आल्यामुळे जे आहे छत्री घेऊन कलाकारांना बघण्यासाठी इथे गर्दी झालेली आहे.
बदलापूरमध्ये सिने तारखा.
पण लाईव्ह आहे.
नमस्कार दादा, काय माहिती द्याल आपल्या दहीहंडीबद्दल, काय बोलाल?
ही दहीहंडी मी ब्लॉक अध्यक्ष असताना चालू केलेली. 15 वर्ष झाली मी अध्यक्ष, ब्लॉक अध्यक्ष होतो तेव्हा ही दहीहंडी चालू केली.
छान,
पहिल्यांदा मी एक ऍक्टर आणले होते हेमांगी कवी त्यावेळी, म्हणजे 15 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. तोच प्रतिसाद आता दरवर्षी वाढत चालला, पब्लिक वाढत चाललंय, बदलापूर शहर वाढत चाललंय. त्यामुळे नवीन नवीन इच्छुक लोक जे आहेत, लोकांची हौस असे किंवा काँग्रेसवाले काहीतरी करतात, काँग्रेसनी प्रथा चालू केली.
बरोबर
त्यामुळे बघा आता एवढा पाऊस आहे तरी आपण पाहता किती उत्सुकता आहे.
बरोबर.
तरी म्हणजे 15 वर्ष या शहरात.
तर 15 वर्ष झाले एकंदरीत परंपरेला. नमस्कार दादा, काय बोलाल, कसं वाटतंय आज?
जे वडिलांनी चालू केलेलं आहे 15 वर्षापूर्वी, तीच प्रथा आज आमच्या काकांनी म्हणजे संजय जाधव साहेबांनी चालू ठेवलेली आहे आणि नवीन युवकांना प्रोत्साहन देऊन आज ते नवीन सिने तारखे जे बदलवून आणतात ते या खूप बरं वाटतं की लिगसी आज अशीच पुढे चाललेली आहे. आणि आज तरुण पिढी बदलापूरमध्ये बघाल तर सगळी राजकारणात युवा पिढी जास्त ऍक्टिव्ह आहे.
बरोबर बरोबर,
त्या अनुषंगाने आज आम्हाला आमच्या वडिलांनी स्टेज दिला की आमचे काका असतील ते स्टेज दिलेले आहेत आणि आज नवीन नेतृत्व तयार करण्याचं काम हे करतायत.
वाटतंय, बरोबर, खूप छान,
खूप छान. आणि आज दहीहंडीचा दिवस आहे, जो खेळ हेच दाखवत आहे की एकमेकाला सहाय्य करून अवघे जग जिंकू, त्या मोडवर आम्ही सांगतो आज एकत्र येऊन आम्ही आज सर्व युवक येऊन बदलापूरचा नक्कीच विकासाच्या
अगदी बरोबर,
तुला एक मजा, मी युवक काँग्रेस स्थापन मी केली बदलापूरला, ब्लॉक काँग्रेस मी स्थापन
बाबतीत विचार करू. धन्यवाद.
बरोबर,
केली, सगळ्या अध्यक्ष. आणि मी तिथून आज महाराष्ट्राचा सरचिटणीस, BSNLचा महाराष्ट्राचा कार्याध्यक्ष, रेल्वे कमिटीवरती, त्या सगळ्या कमिटी आम्हाला पार्टीने दिलेल्या आहेत.
छान, नक्की धन्यवाद दादा, खूप छान महत्वाची माहिती दिली आपण. तुमच्या याच्यावरती नक्कीच प्रतिक्रिया आमच्या सगळ्यांपर्यंत येऊ द्या. आणि आता खूप पाऊस जो आहे पडतो आहे, परंतु इथे जे बघणारे आलेले आहेत त्यांची गर्दी काही कमी होत नाहीये.
नाही. ठीक आहे.
नाही होत.
अरे बाबा मनोज वैद्यांना सांगा. अरे बाबा दहीहंडी नाव लिहिलं हरिश्चंद्र थोरात, प्रदेश सरचिटणीस.
नंबर घेतलाय ना आपण?
हा
हा, तो आलाय ना?
11 आहे का लास्टला?
हा बरोबर, हाय करा व्हॉट्सअपला.
8511.
हा बरोबर.
मग नाव लिहून पाठवू.